दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा महत्त्वपूर्ण उत्सव असून दरवर्षीप्रमाणे हा उत्सव शांततेत, उत्साहवर्धक वातावरणात व निर्विघ्नपणे साजरा करण्याच्या सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयाचे नियोजन भवन सभागृहात आयोजित गणेशोत्सव शांतता बैठक व गणेशोत्सव दोन हजार तेवीसच्या गणेश मंडळाला पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून पालकमंत्री दादाजी भुसे हे बोलत होते. यावेळी आमदार सीमा हिरे, गणेशोत्सव महासंघाचे अध्यक्ष समीर शेटे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, police आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ दोनच्या police आयुक्त मोनिका राऊत, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर तसेच विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी गणेश मंडळांनी तसेच सर्व नागरिकांनी समन्वयाने सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी मंत्री श्री भुसे यांनी केले. शहरातील रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता आदी सुविधा पुरवाव्यात. राज्य सरकारने राज्यस्तरीय गणेशोत्सवातील उत्कृष्ट मंडळांना पारितोषिक देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या राज्यस्तरीय पारितोषिकामध्ये Nashik ला पारितोषिक मिळण्यासाठी सर्व गणेश मंडळांनी प्रयत्नशील राहावे. सन दोन हजार तेवीस मध्ये ज्या गणेश मंडळाला पारितोषिक मिळाले आहे त्या मंडळाचे अभिनंदन करण्यात आले. गणेशोत्सवातून Nashik चे नावलौकिक उंचविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहनही भुसे यांनी केले. ऑनलाईन police आयुक्त संदीप कर्णिक म्हणाले, यंदाचा गणेशोत्सव आनंदात, उत्साहपूर्ण वातावरणात व शांततेत पार पाडण्यासाठी प्रत्येक नागरिकांचा सहभाग असणे आवश्यक आहे. तसेच कायदा व सुव्यवस्थेला कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही याची प्रत्येक नागरिकांनी काळजी घेऊन सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी श्री कर्णिक यांनी केले. अधीक्षक अभियंता महावितरण श्री पडळकर यावेळी म्हणाले, गणेशोत्सव काळामध्ये विजेचा अखंडित पुरवठा होईल याबाबत महावितरण विभागाकडून योग्य दक्षता घेण्यात येणार आहे. सन दोन हजार तेवीसच्या गणेशोत्सव मंडळांना सर्व पारितोषिकांची रक्कम licence take Lions Club of Metro Nashik यांच्या वतीने देण्यात आली. तसेच गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांकडून अडचणी व सूचना मांडण्यात आल्या. सदर शांतता बैठकीसाठी शहरातील विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.